नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. वाल्याचा वाल्मिक झाल्याचं आपण अनेक पुराणात ऐकलंय, पण वाल्मिकचा वाल्या झाल्याचं फक्त बीड जिल्ह्यातच बघायला मिळतं. आपण चर्चा करतोय मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील प्रमुख आका आणि स- धनंजय मुंडेंच्या घरातील श्रीमंत घरगडी वाल्मिक कराड याची. कुख्यात गुंड दाऊदला देखील लाजवेल अशी दहशत, दाऊद पेक्षाही मोठी श्रीमंती इथं ओसंडून वाहते आणि दाऊद पेक्षाही गुन्हेगारीचं मोठं जाळं. अवैध धंद्यातून तो दररोज एक कोटीच्या पुढे असणारी रक्कम घरी घेऊन जायचा. त्याशिवाय वाल्मिक कराडला घासच गोड लागत नव्हता. संतोष देशमुख खुनानंतर वाल्मिक कराड सीआयडी पोलिसांना शरण आला. तो कसा शरण आला आणि कुणाच्या दबावात शरण आला हे नको सांगायला, पण सीआयडी तपासातून वाल्मिक कराडचे अनेक रहस्य, बारा भानगडी आता समोर येऊ लागलेत. एखाद्या घरगड्याकडे किती पैसा असू शकतो असा सवाल कुणी केला तर त्याकडे लाख दोन लाखाच्या वर असू शकत नसतो असं बोललं जाईल. परंतु वाल्मिक कराडकडे फक्त पैसाच नाही तर अक्क पैशाचं गोडाऊन असल्याचं समोर आलंय. असंख्य किमतीच्या गाड्या, अनेक बंगले, तर अनेक मोठ्या शहरामध्ये त्याचं two three B H K नव्हे तर संपूर्ण फ्लोअरच त्याच्या नावावर. राखेतून फ्लेमिंगो पक्षी जळून पुन्हा जन्म घेतो असं म्हटलं जातं, पण वाल्मिकच्या वाल्याने याच राखेतून अफाट संपत्ती गोळा केली तर वाळूतून कोट्यावधीची माया जमवली आणि याच पैशाच्या मस्तीतून गुन्हेगारीचं मोठं जाळं बनवलं आणि हेच जाळं राजकारणाची ढाल बनून एम डीला निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला जातो. सीआयडीने वाल्मिक कराडच्या गुन्हेगारीचा फास आता आवळायला सुरू केला आहे. त्यातून त्यांच्या अनेक प्रॉपर्टीचा तपास देखील सुरू केला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये वाल्मिक कराडच्या संपत्तीचा आकडा जसजसा पुढे येऊ लागलाय तस तसा ईडी या प्रकरणामध्ये लक्ष घालू लागली आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसामध्ये वाल्मिक कराडच्या संपत्तीची चौकशी ईडी करू शकते असं चर्चा होत आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये ईडीचा प्रवेश झाला तर राज्यातील अनेक नेते आणि काही मंत्र्यांचा गेम होऊ शकतो हे नक्की.